तर आता आपल्याकडं तसं बघायला गेलं तर मेंढ्या वगैरे जास्त नाही आहेत, कमी आहेत. कारण की आता आपण काही जे आपल्याकडे येतात घ्यायला वगैरे, जसे शेतकरी समोरचे येतात, त्यामुळे आता जसं आपण चॅनल बनवलेलं आहे तसं ओळखीने ओळखीने येत आहेत शेतकरी. तर शेतकऱ्यांना देऊन देऊन आता असं झालेलं आहे की आपल्याकडे तसं पण प्राणी आपल्याला वाढवायचे आहेत. पण आपल्याकडे आता सध्याच्या परिस्थितीत ज्या पंधरा प्राणी आहेत. आता असं झालंय की जे शेतकरी आता येत आहेत, आपले जुने शेतकरी आहेत का नवीन आहेत, तर जे शेतकरी येत आहेत त्या शेतकऱ्यांचा एक हिरमोड होत आहे. जसं आता माझ्याकडे द्यायला नाही आहेत, कारण की मला पण वाढवायचं आहे म्हणून जी लहान कोकरं वगैरे आहेत ती मी द्यायचं आता स्टॉप केलेलं आहे, बुकिंग वगैरे आपण बंद केलेलं आहे. पण जी जुनी आहे त्यांना आपण अवेलेबल नक्कीच करून देणार आहोत. कारण की कसं होतंय, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून नेलेलं आहेत आजपर्यंत त्यांचं पण असं झालंय की आपल्याला वाढवायचं आहे आणि साहजिकच आहे, आपण नेतोय कशासाठी, त्या व्यवसायासाठी नेत आहोत. आणि त्यातल्या जसं आपलं तीन चार वगैरे स्वतःसाठी ठेवून मग जे एक्स्ट्राचे आहेत ते आपण विकत आहोत, जे आपल्या शेतकरी ग्रुपनी ठरवलेलं आहे. कारण की स्वतःचा पण व्यवसाय वाढला पाहिजे. तसंच झालंय की आता काही शेतकऱ्यांना निराशा होते आहे, ती मला बेकार वाट वाटतंय की एवढ्या लांबनं येऊन ते निराश होत आहेत. तर ह्यासाठी आपल्याला प्राणी वाढवायचे आहेत की कमीत कमी पन्नास प्राणी तरी झाले पाहिजेत. जर समजा एखादा शेतकरी लांब आला तर त्यांना जे दोन प्राणी किंवा तीन प्राणी जे पाहिजे ते मी स्वतः देऊ शकते. म्हणजे ह्यासाठी असं आहे की काहींची निराशा जी बघतो आपण ते थोडंसं बेकार वाटतं, फिलिंग थोडीशी बेकार वाटते. मग ह्यासाठीच हा ठरवलेला आहे की सध्या नवीन कोणी असू दे, कुणाचीही बुकिंग घेतलेली जाणार नाही. जे जुनी आहेत त्यांनाच भेटणार आहे आणि त्यांना कसंही कुठल्याही परिस्थितीत आपण अवेलेबल करून देणार आहेत. पण आता जी नवीन येत आहेत त्यांचा आपण एकही बुकिंग घेणार नाहीये आणि प्राणीही देणार नाहीये. हे तुम्हाला हे सांगतोय क्लिअरली, कारण की नवीन जी आता येत आहेत त्यांना हे माहीत असावं. आता काही ना असा प्रश्न होईल की प्राणी नाही आहेत म्हणून देत नाहीये, तर तसं नाहीये. आपले जे जुने शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना प्राणी आपल्याला अवेलेबल करून द्यायचे, ह्यासाठी नवीन हा कुठलेही शेतकरी ना आपण देणार नाहीयेत. कारण की आपले जुने शेतकरी आहेत त्यांनाच पहिला आपण सांगितलेलं आहे तेवढे प्राणी पोचवत पोचते करणार आहोत. तेवढे प्राणी कुठूनही अवेलेबल स्वतःकडे असतील ना त्यातले सुद्धा जुन्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. त्यासाठी नवीन बुकिंग ही आपण स्टॉप केलेली आहे. असंच आहे की आपण आता वाढवायचं ह्याच्यासाठीच कारण आहे की आपली जी जुने शेतकरी आहे ना त्यांनाच पोज देताना आपल्याला कमी पडत आहेत प्राणी. मग नवीन प्रा शेतकऱ्यांना आपण ठेवून काय करायचं आहे की, आणि असं आपल्याला करायचं नाही या आमच्याकडेच भेटणार आहेत, या आमच्याकडे वेटिंगवर, असं आपल्याला करायचं नाही. जे आपले पहिले शेतकरी वेटिंगवर आहेत, खूप सारे शेतकरी वेटिंगवर आहेत जुने, त्यांनाच आपल्याला कसं ना कसं तरी पोचवायचं. आता काही शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे, नेलेले आहेत प्राणी पण त्यांना इतकी आवड झालेली आहे की ते म्हणतात अनेक जर कुठे असलेच नाही तर तेही आपल्याला अनेक पोचते करा. तर आपण कसं करतोय, जास्त नाही पण कमीत कमी दोन दोन तीन तीन तरी तुमच्याकडे असलं पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे तेवढे असले पाहिजेत. ह्यासाठी हा हेतून आपण आता देत आहोत. आणि तसंच बघायला गेला जी नवीन शेतकरी येतात त्यांना नाराज व्हायची गरज नाहीये. कसं आहे की आता बघा लातूरचेच दादा आहेत, आम्ही त्यांना हो बोललेलं, पण त्यांच्यासोबत मग आता असं होतंय की मला एकटीला आवड आहे, पण माझ्या एकटीकडून जर समजा पाच माझ्या मैत्रिणींना माहीत पडलं तर ती पाच मैत्रिणी सुद्धा ह्या व्यवसायात उतरायला तयार आहेत आणि त्यांनाही पाहिजे. मग अशाने काय होतंय, खूप मोठी अशी संख्या झाली आहे प्राणी घ्यायची, पण आपल्या मार्केटमध्येच आपल्या प्राण्यांचा खूप शॉर्टेज झालेला आहे. माझ्याकडेच नाही तर आपला जो मार्केट आहे नारी सुवर्णचा, त्या मार्केटमध्ये शॉर्टेज आहे प्राण्यांची. मग असं झाल्यामुळे आपण नवीन जी बुकिंग वगैरे आहे ती स्टॉप केलेली आहे, नवीन कोणाची आता घेत नाहीये. त्यासाठीच मला जी आपली जुनी शेतकरी आहेत किंवा नवीन येणारी शेतकरी आहेत ही नाराज होऊ नये ह्यासाठी आम्ही प्रत्येक जणांनी एक गोष्ट ठरवलेली आहे की आपल्याकडे पहिला प्राणी जास्त वाढवायचा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तसं बघायला गेलं तर ही जी नारी सुवर्ण आपली जी जात आहे मेंढ्यांची वगैरे, ही नारी सुवर्ण जात पूर्ण पसरायला कमीत कमी आणि माहिती व्हायला मार्केटमध्ये कमीत कमी ना वीस वर्ष जाणार आहेत. विचार करा, एवढा आपल्याकडं माहितीच नाही हे प्राणी काय आहेत. आणि आता जसं जसं माहीत पडलंय तशी लोक तर जास्त झालीत घ्यायला, पण प्राणीच नाहीयेत द्यायला. अशी परिस्थिती निर्माण झाली आणि आता आपल्याकडेच नाही तर कसं आहे, हा मार्केटच एकदम हे आहे, कारण की आपण सुरुवातीलाच आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्याकडे तो मार्केट तयार झाला नाही नारी सुवर्णाचा. मग तसंच आहे की आत्ता मात्र आपण हा स्टॉप केलेला आहे. जे माझे शेतकरी आहेत, जे वाढवायचं चाललेलं आहे, त्यांचे पण एकच इच्छा आहे की आपल्याकडे जास्त झाले पाहिजेत आणि जेव्हा जास्त होतील, आता सध्याच्या परिस्थितीत देण्यात नाहीत, पण जेव्हा जास्त होतील मात्र तेव्हा आपण विकणारच आहे, कारण की ह्याला आपण घरी ठेवून काही करू शकत नाही. पण मात्र देण्यायोग्य तरी झाले पाहिजेत प्राणी. कमीत कमी जर समजा एक माणसासोबत समोरची जर पाच येणार आहेत त्यांना पण दोन दोन गेले पाहिजेत. असे आपल्या शेतकरी ग्रुपचा एक महत्वाचा पॉईंट झालेला आहे. त्यामुळे आम्ही पण सांगतोय की व्हिडिओद्वारे सांगतोय की त्यामुळे नवीन जी एंट्री करणारी आहे त्या व्यवसायामध्ये त्यांनी थोडंसं थांबावं लागेल आणि मुळात बुकिंग वगैरे होणार नाही. तर आता आपली जी नारी सुवर्ण आहेत त्यांची तर शॉर्टेज आहेच, पण समजा आवड आहे आणि आवडीच्या हिशोबाने आपल्याला जर व्यवसाय करायचा आहे मेंढ्यांचा तर मात्र एक काम करू शकता तुम्ही. आपले जे नारी सुवर्णाचे मेल आहेत ते भेटतात, मेंढ्या भेटत नाहीत पण मेल हे आपल्याला नक्कीच भेटतात. त्यामुळे काय करायचंय, व्यवसायातली माहिती व्हायला, व्यवसायातला अभ्यास यायला, व्यवसायात धाडशीने उभं राहायसाठी तुम्हाला एक ट्रायलसाठी तुम्ही जे आपली हे विजापुरी ज्या आहेत मेंढ्या, त्या विजापुरी मेंढ्या तुम्ही आणा आणि नारी सुवर्ण मेलने तुम्ही क्रॉस करा. तुमचा व्यवसायही चालू राहील, तुम्हाला त्या व्यवसायात कसं टिकून राहायचंय तेही समजेल, कसं करायचंय, काय लागतं ह्याला, सर्व गोष्टी तुम्ही त्या वेळेला शिकून जाल. आणि नंतर जेव्हा आपल्याकडे जेव्हा तुम्हाला कुठूनही अवेलेबल होतील, माझ्याकडे होते, माझ्या शेतकऱ्यांकडे होते आणि इतर कुठूनही तुम्हाला अवेलेबल होतील जेव्हा नारी सुवर्ण, त्यावेळेला नारी सुवर्णाचं स्टोरेज तुम्ही वाढवत राहायचं आहे. पण चालूला मात्र तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. पण एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. जशी मी क्लिअरली तुम्हाला सर्व सांगत असते, सर्व डिटेलमध्ये सांगत असते, ह्याच्यात काय लागतंय काय नाही, सर्व ही गोष्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहे. तसंच आपण जेव्हा नारी सुवर्ण मेलनी विजापुरी मेंढी जेव्हा क्रॉस करू, तिची जी होणारी जनरेशन आहे, भले नारी सुवर्ण नाही झाली तरी चालेल, पण मात्र समोरचं जेव्हा शेतकरी एखाद्या तुमच्याकडे येतो बघायला किंवा घ्यायला येतो, त्या वेळेला मात्र तुम्हाला सत्य सांगायचं आहे की नारी सुवर्ण मेलनी विजापुरी क्रॉस केलेली आहे. नारी सुवर्ण म्हणून फसवणूक करून द्यायची नाहीये. ही सत्य गोष्ट मात्र समोरचे जेवढे तुमच्याकडे शेतकरी येतील तेवढ्यांना सत्य सांगायचं आहे. मग त्यांची इच्छा ती तुमच्याकडून नेतील की नाही, आणि लक्षात ठेवायचं आहे टक्केवारी आपल्याला बघायचा नाहीये, कारण की ह्याच्या टक्केवारीचं असं काहीच येत नाही. ज्या वेळेला कटिंग मार्केटमध्ये जातं ना त्या वेळेला जे खाटीक आहे ते काय टक्केवारी बघून कट करत नसतो आणि टक्केवारी म्हणून तो मटणही विकत नसतो. त्यामुळे शेवटीलाही कुठे जाणार आहे, खटकाकडे जाणार आहे, कटिंग मार्केटला जाणार आहे. त्यामुळे टक्केवारी बघू नका. व्यवसाय करते वेळी असाही व्यवसाय केला तरी चालेल, पण फक्त सत्य लपवू नका. आणि तसंच बघायला गेलं तर हा पुन्हा असाही व्यवसाय चालू करू शकतो. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला सांगते, काहींकडे असा रिझल्ट झालेला पण आहे की नारी सुवर्ण मेलनी जेव्हा विजापुरी मेंढीला क्रॉस केलेला आणि जी होणारी जनरेशन आहे, म्हणजे ज्यांच्याकडे झालेलं आहे असं, त्यांनी सांगितलं की विजापुरी ही वाटतच नाहीये, पूर्ण नारी सुवर्णच वाटते. आणि त्याच्यासोबतच मी तिथे अजून गेलेली नाहीये, पण नक्कीच तिथे जाईन आणि प्रत्यक्षात तुम्हाला दाखवेन सुद्धा, कारण की मी जेव्हा तिथे जाईन तेव्हा तुम्हाला मी स्पष्ट दाखवेन की ती पिल्लू कसं आहे कसं नाहीये. विजापुरी ही ओळखण्यात लगेच येते, नारी सुवर्णाचा जो चेहरा वगैरे तो थोडा वेगळा येतो. आणि तसंच बघायला गेलं तर एकाने आणि कसा ट्रायल पण मारलेला आहे की विजापुरी मेंढीला नारी सुवर्णानी क्रॉस करून जी जनरेशन झाली त्या जनरेशनला पुन्हा नारी सुवर्ण क्रॉस केल्यावर मात्र रिझल्ट दोनचा आलेला आहे. त्यामुळे हा जो माझ्यापर्यंत पोहोचलेला विषय आहे हा आपण एक ऐकलेला आहे, काहींनी बघितलेला सुद्धा आहे, पण मी प्रत्यक्ष जाऊन तिथे गेले नाही, पण असाही होतो. आणि समजा जरी तुम्ही कटिंग मार्केटला जरी ते हे केलात, कटिंग मार्केट आपला शेवटीला कटिंग मार्केटच आहे, पण कटिंग मार्केटला जरी तुम्ही आपला असा व्यवसाय चालू केलात तर तुम्ही कुठेही लॉस होणार नाही, एवढी मात्र गॅरंटी माझी आहे. कारण की मात्र ही जी मेंढ्या आहेत आपल्या, नारी सुवर्ण असू दे किंवा आपली विजापुरी असू दे, कुठल्याही मेंढ्या असल्या तरी आपला काय जो व्यवसाय आहे तो लॉसमध्ये जात नाही. त्यामुळे तुमची जी रुटीन आहे ती व्यवस्थित चालू राहणार आहे त्या मेंढी पालनावर, मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. का असं पण नाही तुम्ही लॉस जाल. जो चारा नियोजन मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने चारा नियोजन केला तरी तुमचा मेंढी पालन तोही व्यवस्थित चालू राहणार आहे.
बघायला गेलं तर हे जे आपलं हे जे मेंढी पालन आहे ह्याचं मार्केट खूप मोठं आहे, शॉर्टेज कुठंच नाहीये. तसंच बघायला गेलेलं आता आपण एक बाजार सुद्धा पाहिलेला आहे, तिथं जो बाजार बघितल्याच्या नंतर असं वाटायला लागलं की मात्र ह्याच्यात कधीच आपण लॉस कधीच आपण लॉस होऊ शकत नाही. जरी समजा माझ्या बाजूला जरी एक कुणी दुसऱ्याने मेंढी पालन केला तरी पण कमी पडणार आहेत, आपलं त्याचाही नुकसान होणार नाही, आपलाही नुकसान होणार नाहीये. जरी एखाद्या गावात दहा जरी शेड असतील तरीही ते कमी पडणार आहेत. उलट एक गोष्ट चांगली होईल माहिती का तुम्हाला, की जर गावागावातनं किंवा मार्केटला जे आपल्याला जायला लागतंय मेंढ्यांसाठी वगैरे, तो मात्र जायचा तुमचा प्रवास वाचेल किंवा खर्च वाचेल तुमचा. तिथे गावात जरी तुमच्या दहा जण असली तरी एकामेकाकडून तुम्ही घेऊ शकता किंवा एक व्यवहार करू शकता. पण अशा गोष्टीने पण मात्र तुमच्या दहांमधला पण कोणीही लॉस जाणार नाही, एवढी ह्याला मागणी आहे. त्यामुळे करते वेळी जो व्यवसाय आहे तुझं माझं करून करू नका, तूही कर मीही करतो, तूही मोठा हो मीही मोठा होतो, अशा विचाराने हा व्यवसाय करा. जर ग्रुपनी केला तर सर्वात बेस्ट राहणार आहे. ग्रुपनी म्हणजे समजा तुम्ही दहा जण गावातली आहेत, दहा जणांनी तुम्ही दहा शेड उभे केलात तरी सुद्धा तुमचा व्यवसाय चालू राहणार आहे, याच्यात आपण कधीच कमी पडणार नाही. आणि एक गोष्ट आहे, हा व्यवसाय मात्र जो आपण चालवतोय त्याच्यात कुणी असं हे बुद्धी ठेवू नका की मला माहिती आहे तर ती गोष्ट मी तुला सांगणार नाही, ही चुकीची गोष्ट आहे. आणि त्याने मात्र एक व्यवसाय आहे तो पुढे जात नाही, ते स्टॉप होतो. त्यामुळे तुम्हाला जी सत्य परिस्थिती माहिती आहे ती तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा, त्यांना जी सत्य परिस्थिती माहिती ती तुम्हाला शेअर होईल. अशा गोष्टीने तुम्ही भले तुम्ही मित्र असू दे किंवा गावातले तुम्ही कोणी असू दे, तुमच्या पाहुण्यांपैकी असू दे, कोणी असलं ना तरी मात्र ह्या जो व्यवसाय आहे तो क्लिअरी ठेवा. एक गोष्ट ही लक्षात ठेवण्याची आहे की एकामेकाला मदत केली तर व्यवसाय मात्र खूप चांगल्या क्वालिटीचा चालतो, त्याच्यासोबत ह्याची विक्री स्टॉप होत नाही, खूप मोठा मार्केट तुम्ही उभा करू शकता. आणि तसंच बघायला गेलं तर हीच मेंढी पाहिजे, हीच जात पाहिजे असं काहीही नाहीये. जरी समजा आता माझ्याकडे असा प्रॉब्लेम आहे की विजापुरी ही माझ्याकडे जगत नाही आणि सहा महिने मी आणून तिच्यावर काय प्रयोग करणार आहे. मी स्वतः जर प्रयोग केला असता ना तर नक्कीच तुम्हाला सांगितलं असतं की ह्याचीच गरज नाहीये, विजापुरी क्रॉस केला तरी चालेल, पण माझ्याकडे प्रयोग करायला ती जगणारच नाही आमच्या वातावरणामध्ये. होती तिलाच आम्ही काढून टाकलेली आहे, कारण की तिची परिस्थिती बघून थोडंसं बेकार वाटायचं की ही जी अशी परिस्थिती आहे इथल्या वातावरणात यासाठी. पण मात्र जर मार्केट करायचंच असेल, मार्केट उभा करायचंच असेल तर जातीच्या मागे लागू नका. तुम्ही कुठलीही मेंढी आणा, समजा विजापुरी असली तर नारी सुवर्ण मेलनी तुम्ही क्रॉस करा, तुमचा मार्केट चालू राहील. आणि ज्या वेळेला मात्र तुम्हाला ही अवेलेबल होतील त्यावेळेला भेटणारच आहे. आणि जरी समजा विजापुरीचा जर रिझल्ट तुम्हाला तसाच असं यायला लागला दोन दोन पिल्लांचा तर काहीच प्रॉब्लेम नाही, सगळ्यात बेस्ट होणार आहे. आणि एक आहे, भले मी नसला प्रयोग करत तर माझ्या माहितीत जी आहे ती मात्र प्रयोग करत आहे. आणि तो जर प्रयोग एकदम सक्सेस झाला तर तीही डिटेल मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगणार की हे असं ना असं केला तरी सर्वात भारी आहे.